एक गोष्ट निश्चित आहे की भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्रीपद न मिळाल्यामुळे शिवसैनिक खूप नाराज आहे. शिवसैनिकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. राजकीय क्रांती झाली आपल्याकडे, त्या क्रांतीचे जनक म्हटलं तर raigad जिल्ह्यातले भरतशेठ गोगावले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भरतशेठ गोगावले हेच पालकमंत्री व्हावेत, परंतु एक चाणाक्ष राजकारणी म्हणून महाराष्ट्रामध्ये किंबहुना रायगडमध्ये तर क्रमांक एकचंच नाव घ्यावं लागेल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील जी बोटावर मोजणारं जे नेतृत्व आहे त्याच्यामध्ये सुनील तटकरेंचं नाव घेता येतं. तटकरेंची चाणक्ष बुद्धी, राजकीय मुत्सद्दीपणा या माध्यमातून आदितीताई तटकरे या पालकमंत्री झालेले आहेत, यात कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झाल्याचं आपण मागील 5 वर्षामध्ये पाहिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर महायुतीच्या सरकारमध्ये भाजप असेल, shivsena असेल आणि राष्ट्रवादीबरोबरच RPI देखील समाविष्ट असल्याचं दिसतंय. raigad जिल्ह्यामध्ये सध्या वातावरण तापलेलं आहे. महायुतीतील घटक पक्षामध्येच संघर्ष पाहायला मिळतोय. शिवसेनेचे raigad जिल्हा संपर्क प्रमुख आणि डॅशिंग नेते prakashdesai आपल्यासोबत जोडलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय नेमका हा महायुतीचा संघर्ष आहे, काय सांगाल, कसं बघता या संघर्षाकडं? राष्ट्रवादीला एकाकी पाडण्याची भूमिका का घेतली जाते आणि भाजप असेल, shivsena असेल किंवा इतर जे काही घटक पक्ष आहेत त्यांची एकजूट झाल्याचं पाहायला मिळतंय, काय नेमकी वस्तुस्थिती?
रायगडच्या राजकारणाचा जर आपण अभ्यास केला तर सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी बसून पालकमंत्रीपद याच विषयावर खरं तर बोलायला पाहिजे की पालकमंत्री पदासंदर्भामध्ये जो निर्णय घेतला आहे तो कदाचित कुठल्या तरी दूरदृष्टीने घेतला असेल कदाचित, परंतु एक गोष्ट निश्चित आहे की भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्रीपद न मिळाल्यामुळे शिवसैनिक खूप नाराज आहे. शिवसैनिकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे आणि त्याचे पडसाद कालपासून उठायला लागलेले आहेत. आपण पाहिलं असेल सगळीकडे उठतायत त्याचे पडसाद आणि त्या माध्यमातून त्याची दखल हायकमांड किती घेत आहे याबद्दल देखील हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
शिवसेनेचे raigad जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून आपण raigad जिल्ह्यामध्ये पक्ष संघटना वाढीसाठी भूमिका घेतलेली आहे. आता सध्या पुढची वाटचाल तुमची कशी असणार आहे, काय तुमच्या डोक्यात आहे, हे सगळं बदलतं राजकारण आहे?
मुळात मी आज सकाळीच shivsena सचिव सन्माननीय संजयजी मोरे तसेच आमचे सर्वोच्च नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्याचबरोबर पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे मी माझ्या raigad जिल्हा shivasenasamparkpramukh पदाचा राजीनामा पाठवलेला आहे. त्याला कारण असं आहे की माझं व्यस्त शेड्यूल आणि खूप धावपळ सगळे होत असल्यामुळे मी स्वतःहून कुठल्याच्याही दडपणाखाली न येता मी माझ्या पदाचा राजीनामा पाठवलेला आहे. अजून मला तिकडून कुठल्या प्रकारचा प्रतिसाद किंवा कुठल्या प्रकारची अजून रिस्पॉन्स कळलेला नाही आहे, परंतु मी माझी अगतिकता अतिशय विस्तृतपणे त्या पत्रामध्ये माझ्या राजीनाम्यामध्ये पाठवलेली आहे आणि तो राजीनामा मी त्यांना पाठवून दिलेला आहे.
ज्या पद्धतीनं raigad जिल्ह्यामध्ये mahayuti मध्ये संघर्ष पेटला आहे, वातावरण तापलं आहे, तणाव देखील निर्माण झाला आहे. भरत शेठ गोगावलेंना पालकमंत्री व्हावं असं म्हटलं जात होतं, मात्र आणि त्यांनीही दावा केला होता की सर्व 6 आमदारांनीही पाठिंबा दिला होता, मात्र तसं काही झालेलं नाही. आत्ताच्या ह्या परिस्थितीमध्ये कार्यकर्ते पेटून उठलेले आहेत, शिवसैनिक पेटून उठलेले आहेत आणि दबावतंत्र म्हणून त्यांची देखील राजीनाम्याची भूमिका असल्याचं आम्हाला समजतंय. तर हा पहिला तुमचा राजीनामा आहे असं म्हणता येईल?
माझा राजीनामा भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळालं नाही याच्यासाठी मुळीच नाही, परंतु एवढं निश्चित आहे की भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळावं या मताचा मी देखील आहे, होतो, परंतु ते मिळालं नाही आणि ते का दिलं नाही याचं सगळं लेखाजोखा तो असेल तो आमचे पक्षाचे सर्वेसर्वा जे आहेत एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे असेल, त्यामुळे त्याबद्दल मी काही फार भाष्य करू शकत नाही.
उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं वाद निर्माण झाला होता, adititatkare पालकमंत्री देण्यावरून देखील मोठं बंड या ठिकाणी झालं होतं आणि ते raigad जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या 3 आमदारांनी केलं होतं. अशीच परिस्थिती भविष्याच्या काळात उद्भवेल, काय सांगा?
शिवसेनेमध्ये एक प्रकारची शिस्त आहे, खाली ग्रासरूटला कदाचित ती पाळली जात आहे किंवा जात नाही, इकडे थोडं दुर्लक्ष केलं जात असेल, परंतु वरच्या लेवलला पाहिलं तर एक वेगळ्या प्रकारची शिस्त आहे आणि घेतलेले निर्णय बदलले जातील किंवा नाही याबद्दल मी साशंक आहेच, परंतु भरतशेठ गोगावले हे आमच्या पक्षप्रमुखांना मानणारा फार मोठं नेतृत्व आहे. भरतशेठ गोगावले मुळात ह्या संपूर्ण मागे जी राजकीय क्रांती झाली आपल्याकडे, त्या क्रांतीचे जनक म्हटलं तर raigad जिल्ह्यातले भरतशेठ गोगावले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि त्या माध्यमातून हे सगळं घडलेलं आहे. त्यामुळे हे लवकर सगळं शांत होईल याबद्दल माझ्या मनात कुठल्या प्रकारची शंका नाही.
सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपलं एक वर्चस्व राहिलेलं आहे आणि raigad जिल्ह्यातल्या मोठ्या नेत्यांमध्ये देखील आपलं नाव आवर्जून घेतलं जातं. संघटनात्मकदृष्ट्या देखील आपला दबदबा या ठिकाणी राहिलेला आहे. अशातच आज पक्षाला संघटन वाढीसाठी ज्या पद्धतीची आपल्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे शिवसेनेला, अशा परिस्थितीत आपण या ठिकाणी राजीनामा देत आहे, काय त्याचे परिणाम होतील?
आता शिवसेनेची दोन शकलं झाली. शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली ज्या गोष्टी घडत होत्या त्या मनाला पटल्या नाहीत शिवसैनिका आमदारांना, म्हणून ते बाहेर पडले. परंतु एक सक्षम नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उभं राहिलं. त्यामुळे माझा राजीनामा ही फार मोठी गोष्ट आहे असं मला निश्चित वाटत नाही. हां, परंतु ही गोष्ट नक्की आहे, मुळात संपर्क प्रमुख ह्या पदाचा अर्थ किती शिवसैनिकांना, किती लोकांना कळला आहे हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. संपर्क प्रमुख म्हणजे हायकमांड आणि शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्यामध्ये समन्वय ठेवण्याचा काम करणे हे संपर्क प्रमुखाचं काम आहे आणि ते काम मी यथोचित व्यवस्थित केलेलं आहे. हे करत असताना त्याच्या आधी जवळजवळ 4.5 वर्ष मी जिल्हाप्रमुख म्हणून काम केलं. त्याच्यानंतर आता shivsena दुभंगल्यानंतर म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मला संपर्क प्रमुख म्हणून एकमुखानं भरतशेठ गोगावले, उदयजी सामंत साहेब, महेंद्र शेठ दळवी, आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या, त्याच्यानंतर महेंद्र शेठ थोरवे यांच्या सर्वांच्या एकमतानं मला संपर्क प्रमुख पद दक्षिण रायगडचं पद दिलं गेलं आणि माझ्या मागच्या कामाच्या पोचपावती म्हणून हे एवढं मोठं पद मला माझ्याकडे त्यांनी दिलं होतं. मी कामही करत होतो चांगल्या पद्धतीने, मुरुड अलिबागमध्ये चांगल्या पद्धतीचा संपर्क होता, चांगल्या पद्धतीचं काम चालू होतं. पेण सुधागडचा प्रश्न म्हटलं तर पेण सुधागडमध्ये जरा संघटनेची अवस्था खराब आहे, जे आहे ते आहे. कारण कसं होतं आहे की संघटनेच्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कदाचित वरिष्ठांची दिशाभूल करून आम्ही पक्षाला स्टेबिलिटी मिळवून दिलेली आहे, पक्ष वाढवलेला आहे असं वगैरे काय सांगितलं जात असेल, पण तशी परिस्थिती नाही आहे. पेणमध्ये आज अशी परिस्थिती आहे की किती ग्रामपंचायती शिवसेनेकडे याचा एक अभ्यास करावा लागेल. शिवसेनेचा एकही नगरसेवक आज पेणमध्ये नाही आहे. त्याचप्रमाणे पालीमधली नगरपालिका जी मिळाली ती मुळात पहिलं राष्ट्रवादीकडे होती. गीता पालरेचा यांनी स्वखुशीने राजीनामा दिला, त्यानंतर मग तिथे सगळ्यांची मोठ बांधली गेली, राष्ट्रवादी, त्याच्यानंतर shivsena, इतरही कोण असतील बरोबर त्यावेळचे शेका पक्षाचे वगैरे, यांच्या सगळ्यांना बरोबर घेऊन मग नंतर मग इथल्या नगराध्यक्ष बसल्या. परंतु एकमुखी शिवसेनेची सत्ता ज्या पद्धतीची पाहिजे ती सुधागड तर कुठे दिसत नाही आहे. जी सत्ता एकेकाळी जिल्हाप्रमुख असताना एक बलाढ्य ताकद वसंतरावजी, स्वर्गीय वसंतरावजी ओसवाल, खरं तर मी त्यांची माफी मागेन, खरं तर त्यांच्या विरोधात मी त्यावेळेला लढायला नाही पाहिजे होता असं मला आता पश्चाताप होतो आहे की मी त्यांच्या विरोधात त्यावेळेला लढलो, पंचायत समिती घेतली, जिल्हा परिषदेमध्ये फार मोठं योगदान दिलं आणि सगळ्यात अगदी सगळ्या याने सांगेन की सगळ्यात मोठं योगदान देऊन सगळ्यात मोठा जनसंपर्क उभा करून मी सगळे पक्ष एकत्र असताना इथे शिवसेनेची पंचायत समिती बसवली, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेला उमेदवार पाठवला. मुळात कसं असतं की तुम्ही जेव्हा लोकांमध्ये जाता तेव्हा तुमच्याकडे वक्तृत्व लागतं, दातृत्व लागतं, नेतृत्व लागतं, या सगळ्या गोष्टी असाव्या लागतात आणि त्या माध्यमातून तुम्ही लोकांचं नेतृत्व करू शकता. आपण उठायचं आणि मला लोकांनी सांगायचं मला नेता म्हणा, तर आपल्याला लोक नेता म्हणत नाही, त्याच्यासाठी खूप योगदान द्यावं लागतं. आणि मी हे काम करत असताना जवळजवळ राष्ट्रवादीचा तालुकाध्यक्ष म्हणून 10-11 वर्ष काम केलं आणि त्याच्यानंतर शिवसेनेमध्ये प्रवेश करता करता मी जिल्हाप्रमुख झालो. आता त्यावेळच्या नेत्यांनी गीतेसाहेब असतील, महेंद्रशेठ दळवी असेल, महेंद्रशेठ दळवींचा खूप आभारी आहे मी, त्या माणसाने माझ्यावर खूप विश्वास दाखवला, त्यांचा खूप आभार आहे त्या आमदारांचा. त्यांना भरतशेठ गोगावलेंनी मला खूप मदत केलेली आहे, प्रत्येक वेळेला सहकार्य केलेलं आहे. तर ह्या गोष्टी विसरण्यासारख्या नाही आहेत आणि त्यामुळे आता शिवसेनेचे पुढचं भवितव्य काय हे मला माहीत नाही आहे, त्याबद्दल मला बोलण्याचा तसा अधिकार आता नाही आहे, कारण मी पदाचा राजीनामा दिलेला आहे.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत suniltatkare. सुनील तटकरेंची जादू चालली असं म्हणता येईल. पालकमंत्री मागच्या वेळेस उदय सामंतांना पालकमंत्रीपद द्यावं लागलं होतं, वाद होता, संघर्ष होता. आता पुन्हा एकदा पालकमंत्रीपद घेतल्यामुळं राष्ट्रवादी एकाकी पडेल का? काय आपलं विश्लेषण आहे, काय सांगाल? सुनील तटकरेंनी बाजी मारली या ज्या पद्धतीनं एका बाजूला शिवसेनेचा आणि भाजपचा जोर होता की भरत शेठ पालकमंत्री व्हावं, suniltatkare किंग मेकर ठरलेत.
आजही मला वाटतं की भरतशेठ गोगावले हेच पालकमंत्री व्हावेत, परंतु एक चाणाक्ष राजकारणी म्हणून महाराष्ट्रामध्ये किंबहुना raigad मध्ये तर क्रमांक 1चंच नाव घ्यावं लागेल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील जी बोटावर मोजणारं जे नेतृत्व आहे त्याच्यामध्ये सुनील तटकरेंचं नाव घेता येतं. आणि त्यामुळे सुनील तटकरेंची चाणक्य बुद्धी, राजकीय मुत्सद्दीपणा या माध्यमातून adititatkare या पालकमंत्री झालेले आहेत, यात कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही आहे. परंतु ह्या सर्व गोष्टी होत असताना, झालेल्या असताना ह्या वरच्या हायकमांडच्या माध्यमातून कशा झाल्या हा अभ्यासाचा विषय आहे. कारण भरतशेठ गोगावलेंना न्याय मिळायला पाहिजे होता हे सगळ्यांनाच वाटतं मिळायला पाहिजे होता, पण तो मिळाला नाही. आता राजकारणात कुठल्याही गोष्टी घडू शकतात. भविष्यामध्ये उद्या आज राज्य महाराष्ट्राचे मंत्री आहेत भरतशेठ गोगावले, सांगता येत ना पुढच्या भविष्यामध्ये ते केंद्रामध्ये देखील मंत्री होऊ शकतील. त्यामुळे राजकारणामध्ये कुठली गोष्ट कधी घडेल हे सांगता येत नाही.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे, आपण shivsena जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला आहे, वरिष्ठांनी फोर्स केला कारण तुमचे सर्वांशी अतिशय जवळचे संबंध आहेत, वरच्या फळीपासून ते खाली इकडे तालुका आणि जिल्हा स्तरावर, जर फोर्स केला की तुम्ही हा राजीनामा मागे घ्यावा, काय असेल? आपण ठाम आहात या राजीनाम्यात?
मुळात कोणाशी संघर्ष, कोणाशी द्वेष ह्या गोष्टीचा मुळात त्याचा काही काडीचाही संबंध नाही आहे. हा माझं स्वतःचं व्यस्त जे कारभार संपूर्ण आहे, माझं दिनक्रम आहेत, माझं संपूर्ण शेड्यूल आहे, ते इतकं बिझी झालेलं आहे, इतकं क्राऊडी झालेलं आहे की त्यामुळे मला स्वतःलाच मनापासून वाटायला लागलं की आता आपल्याला बाजूला व्हायला पाहिजे, आपण बाजूला व्हावं. त्याच्यासाठी मी कोणाच्या दबावाला बळी याचा प्रश्नच येत नाही आहे. उद्या संपूर्ण संघटना चालवण्याची ताकद माझी आहे. भविष्यामध्ये सांगताही येत नाही, महिना दोन महिन्यामध्ये पुन्हा मी सक्रिय होई नाही, परंतु सध्या तूर्त तरी मी पदाचा राजीनामा दिलेला आहे.
शेवटचा प्रश्न, राजीनाम्यानंतर भूमिका असते की विविध पक्षाचे नेते जे आहेत, वरिष्ठ असतात, ते एखाद्या नेत्याला, नेतृत्वाला जे सक्षम आहे आणि कर्तृत्ववान आहे अशा व्यक्तीला ते आपल्या पक्षामध्ये ओढण्याचा प्रयत्न करत असतात. भविष्यात कोणत्या पक्षाकडं आपला कल आहे, मनामध्ये नेमकं काय शिस्त आहे?
मी शिवसेनेमध्ये जवळजवळ आज 15 वर्ष काम करतो आहे, त्यामुळे शिवसेनेबद्दल खूप असं आस्था माझ्या मनामध्ये आहे, प्रेम माझ्या मनामध्ये आहे, ते राहीलही कारण कायमचं. सध्या तरी अशा कुठल्याही प्रकारचा निर्णय किंवा कुठल्या प्रकारची ओढ, कुठल्या प्रकारचा निर्णय मी घेतलेला नाही आहे. बऱ्याच पक्षांचे नेते मंडळी माझ्या संपर्कात आहेत, त्यांचं बोलणं देखील माझ्याशी चालू आहे, परंतु माझा निर्णय मुळात हा याच्यासाठी झाला आहे की मला वेळ देता येत नाही आहे. एक काळ असा होता की आत्तापर्यंत ह्या सुधागड तालुक्यामध्ये किंबहुना या raigad जिल्ह्यामध्ये राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा भरवणारे फक्त दोनच माणसं आहेत, एक suniltatkare साहेब आणि prakashdesai. एवढे मोठे मोठे उपक्रम घेण्याची ताकदच कोणाची नाही आहे. 12 वर्ष तब्बल नाट्यस्पर्धा राज्यस्तरीय घेणं किंवा मोठमोठ्या दहीहंडीचे कार्यक्रम घेणं, क्रिकेट स्पर्धा घेणं, मोठमोठ्या वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमांना सहकार्य करणं, हे काम छोटा मोठाचा खेळ नाही आहे. हे याच्यासाठी फार मोठं योगदान द्यावं लागतं आणि त्यातूनच तुमचं नेतृत्व पुढे येतं, त्यातूनच त्या योगदानातूनच तुम्ही लोकांना दिसता की बाबा याच्याकडे दातृत्व आहे, याच्याकडे नेतृत्व आहे, याच्याकडे वक्तृत्व आहे, त्याच्यातूनच तुमची प्रतिमा दिसत असते. मग त्याच्यासाठी आत्ता माझ्याकडे वेळ नाही आहे. माझं शेड्यूलच एवढं बिझी झालं, हेच सांगतो तुम्हाला मी की माझं शेड्यूलच एवढं बिझी झालं आहे की मला आता वेळ द्यायला जमत नाही आहे. त्यासाठी कारण नसताना कुठलं पद अडून ठेवण्याची गरज नाही आहे. परंतु माझं वरिष्ठांना हे सांगणं एवढं असणार आहे या बाबतीमध्ये, निर्णय ते घेणार माझ्यापेक्षा खूप श्रेष्ठ आहेत, खूप मोठे आहेत, की ज्याच्याकडे खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमांना सहकार्य करणं हे काम छोटा मोठाचा खेळ नाही आहे. हे याच्यासाठी फार मोठं योगदान द्यावं लागतं आणि त्यातूनच तुमचं नेतृत्व पुढे येतं, त्यातूनच त्या योगदानातूनच तुम्ही लोकांना दिसता की बाबा याच्याकडे दातृत्व आहे, याच्याकडे नेतृत्व आहे, याच्याकडे वक्तृत्व आहे, त्याच्यातूनच तुमची प्रतिमा दिसत असते. मग त्याच्यासाठी आत्ता माझ्याकडे वेळ नाही आहे. माझं शेड्यूलच एवढं बिझी झालं, हेच सांगतो तुम्हाला मी की माझं शेड्यूलच एवढं बिझी झालं आहे की मला आता वेळ द्यायला जमत नाही आहे. त्यासाठी कारण नसताना कुठलं पद अडून ठेवण्याची गरज नाही आहे. परंतु माझं वरिष्ठांना हे सांगणं एवढं असणार आहे या बाबतीमध्ये, निर्णय ते घेणार माझ्यापेक्षा खूप श्रेष्ठ आहेत, खूप मोठे आहेत, की ज्याच्याकडे खऱ्या अर्थानं दातृत्व आहे, वक्तृत्व आहे, नेतृत्व आहे, ज्याला खऱ्या अर्थानं संपर्क प्रमुख म्हणजे काय हे कळतं, अशा माणसाकडे पद जावं आणि अशा माणसाकडे पद सोपवलं जावं, अशी मी मागणी पक्षाकडे विनंती करेन.
एकूणच माझ्यासोबत होते शिवसेनेचे raigad जिल्हा संपर्क प्रमुख prakashdesai, ज्यांनी पदाचा आजच राजीनामा दिलेला आहे आणि नेमकी पुढची वाटचाल काय, भूमिका काय असेल या संदर्भात त्यांनी रोखठोकपणे आपली मतं मांडलेली आहेत. याबरोबरच राज्य असेल आणि raigad जिल्ह्यामध्ये mahayuti तील जो तणाव आहे त्या तणावावर देखील त्यांनी बोलले. मात्र भरतशेठ गोगावले हे पालकमंत्रीपदाचे दावेदार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र suniltatkare एक चाणाक्ष आणि चतुरस्त्र नेते आहेत, त्यामुळं काय घडलं असेल, कशामुळं घडलं असेल याबाबत त्यांनी मौन जरी बाळगलं असलं, खुल्लं जरी त्यांनी मत व्यक्त केलं नसलं तरी देखील भरतशेठ गोगावले यांच्या नावाला त्यांनी पसंती दिलेली आहे. मी raigad जिल्ह्याच्या संपर्क पदाचा राजीनामा दिला असला तरी हे पद अतिशय मोठं पद आहे आणि जनतेच्या संपर्कात राहण्याचे ज्याच्याकडं कर्तृत्व आहे, दातृत्व आहे, नेतृत्व, वक्तृत्व आहे असे गुण ज्यामध्ये समाविष्ट आहेत अशाच व्यक्तीला हे पद दिलं जावं असं देखील त्यांनी या ठिकाणी राईट अँगलसोबत बोलताना म्हटलेलं आहे. राईट अँगलसाठी धम्मशील सावंत, raigad, कोकण ब्युरो.